आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर वैजापूर पोलिसांच्या वतीने शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला शहरातील गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत मार्गदर्शन करताना आमदार रमेश बोरनारे यांनी सांगितले की वैजापूर शहरात सर्वधर्मीय नागरिक एकोप्याने राहतात असे सांगत गणेश उत्सव शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पाडण्यास सर्व राजकीय नेतेमंडळी पोलीस प्रशासनास पूर्णपणे सहकार्य करतील अशी ग्वाही दिली. जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी यांनीही प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करू असं आश्वासन देत गणेश विसर्जन मिरवणुकीत पालिका प्रशासनाकडून आवश्यक असलेल्या मदतीची मागणी केली. याशिवाय पालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी भागवत बिघोत यांनी निसर्गपूरक असा गणेश उत्सव साजरा करा असं आवाहन करत यंदा गणेश विसर्जनासाठी प्रायोगिक तत्वावर चार कृत्रिम तलाव उभारणार असल्याची माहिती दिली. या बैठकीला मर्चंट बँकेचे माजी चेअरमन विशाल संचेती, माजी नगरसेवक राजेंद्र साळुंके, पारस घाटे, शैलेश चव्हाण, प्रकाश बोथरा, काजी हफिजुद्दीन, सोनू राजपूत, प्रशांत शिंदे, मुकेश राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगीराज वाघमोडे, गोपनीय शाखेचे ज्ञानेश्वर मेटे, रणजित चव्हाण, योगेश झालटे, प्रशांत गीते, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांनी सांगितले की आगामी गणेशोत्सवासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असून याबाबतचा आढावा घेण्यासाठी आम्ही आज शहरात आलो आहोत. आमच्याकडे सर्वच याद्या तयार असून आमचे वैजापूर शहरावर बारकाईने लक्ष असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.